नमस्कार, मी मयुरी. तर आज मी दाखवणार आहे मुलांच्या आवडीचा असा कॉ चॉकलेट पुडिंग. सुरुवातीला आपल्याला दोन कप दूध घ्यायचं आहे. त्यानंतर वन थर्ड कप कॉर्नफ्लॉवर टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर मी इथे वन थर्ड कप साखर टाकली आहे. विरघळेपर्यंत आपण मिक्स करूया. नंतर तीन टेबलस्पून कोको पावडर टाकूया. कोको पावडरला पण एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक टेबलस्पून कस्टर्ड पावडर टाकायची, एक टेबलस्पून मिल्क पावडर टाकायची. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. आता इथे मी दोन टेबलस्पून चॉकलेट स्प्रेड टाकलेला आहे. चॉकलेट स्प्रेडने खूप छान चव येते. तुम्ही कुठल्याही कंपनीचं चॉकलेट स्प्रेड वापरू शकता. आता याला नीट मिक्स करून घेऊया. खूप सुंदर असा हा पुडिंग होतो, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते आपण गाळून घेऊया. त्यानंतर पॅनमध्ये टाकून गॅसवरती हाय फ्लेमवर आपल्याला दोन मिनटं घट्ट करायचं आहे. ते लगेच घट्ट होतं. आता इथे मी एक टेबलस्पून बटर टाकलेलं आहे.
बट.
बटरने पुडिंगला छान अशी चकाकी येते. तुम्ही बघू शकता छान अशी चकाकी आलेली आहे. आता आपल्याला केक टिनमध्ये घी टाकून ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे बनवलेलं बॅटर आहे ते याच्यामध्ये टाकूया. सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं. आता सिल्वर फॉईल लावून आपल्याला तीन ते चार तास फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं आहे. तीन ते चार तासानंतर आपल्याला कोको पावडरने गार्निश करायचं आहे. मस्त यमी असं चॉकलेट पुडिंग रेडी झालेलं आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आम्ही दोघी सखी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.